परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन भाषणे जे प्रकाशन समिती आहे शासनाची, त्यामध्ये सदस्य सचिव आता दिवंगत झालेले आहेत प्राध्यापक हरी नरके यांनी केलेला नरकवाद आणि त्या संदर्भातील पुस्तकावर ॲडव्होकेट आताचे ॲडव्होकेट तत्कालीन डॉक्टर सिध्दार्थ कांबळे यांचा माफीनामा संदर्भ आहे. आणि प्राध्यापक आगलावे जे सध्या कार्यरत सहसचिव यांचा कार्यकाळ याची चिरफोड पॅंथर प्रकाश बनसोड यांनी त्यांच्या पुस्तकात केलेली आहे. काही तक्रारी केलेल्या आहेत, यावर मी माझी समीक्षा करतो आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ अंतर्गत डॉक्टर आंबेडकर अध्यासन अर्थात डॉक्टर आंबेडकर चेअर ह्या विभागातील तत्कालीन विभागप्रमुख माझा जिवलग मित्र प्राध्यापक डॉक्टर प्रदिप आगलावे ह्यांनी विभागात केलेला भ्रष्टाचार संदर्भात याआधी माझी समीक्षा आली, प्रकाश बनसोड यांच्या पुस्तकावर समीक्षा आली आणि समीक्षा आल्यानंतर ते मीडियामध्ये चांगली चर्चा मीडियामध्ये खूप चर्चा होत आहे त्या समीक्षेची. तेव्हा माझ्या केलेल्या समीक्षेवर मला ॲडव्होकेट डॉक्टर सिध्दार्थ कांबळे यांनी प्राध्यापक आगलावे यांच्यामार्फत एक नोटीस पाठवली, कायदेशीर नोटीस पाठवली. 25 लाखाचा दावा केला. त्या नोटीसला मी उत्तर देणार आहे, का प्रॉब्लेम नाही आहे, प्रश्न तो नाही आहे. त्यांनी नोटीस का पाठवली हा उद्देश नाही. ते त्या नोटीसमध्ये ॲडव्होकेट सिध्दार्थ कांबळे यांनी हरी नरकेचा उल्लेख केलेला आहे. प्रकाश बनसोड याच्यावर हीन आरोप केलेत आणि हरी नरकेचा संदर्भ घेत प्रकाश बनसोड याच्यावर हीन आरोप करण्यात आलेत आणि महाराष्ट्र शासनाच्या बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधना प्रकाशन या पुस्तकावर प्रकाश बनसोड संपादन केलेले पुस्तक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन भाषणे समस्या आणि उपाय ह्या पुस्तकावर पुस्तकाचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे. डॉक्टर सिद्धार्थ कांबळेंनी आणि प्रदीप आगलावे यांनी तो संदर्भ दिलेला आहे. तेव्हा मला वाटलं की या पुस्तकात काय आहे, प्रकाश बनसोड यांनी संपादित केलेल्या पुस्तकात काय आहे, म्हणून मी ती प्रकाश बनसोड याला ती पुस्तक मागितली, पुस्तक वाचली, 2 दिवस कंटिन्यू वाचली, विचार केला पुस्तकाचा वाचल्यानंतर. आणि त्या पुस्तकामध्ये ज्यांनी मला नोटीस पाठवली आणि प्रकाश बनसोड त्याचा उल्लेख केलेला आहे, त्यांची तक्रार शासनाने केलेली हरी नरके विरोधात त्यांनी केलेली तक्रार, सिद्धार्थ कांबळे यांनी केलेली तक्रार मला दिसून आली. आणि मग मला प्रकाश बनसोड यांनी सांगितलं की त्यांनी ही तक्रार जी आहे ही 2005ला केलेली आहे. सिद्धार्थ कांबळे यांनी तक्रार ही 2005ला 9 ऑक्टोबर 2005ला ती तक्रार केलेली आहे सिद्धार्थ कांबळे शासनाकडे. या हरी नरके याचा कारभार एकलली आहे आणि त्यांनी जे काय केलं त्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. परंतु 2023 म्हणजे त्यांनी ती तक्रार त्यांनी ती माफीनामा सादर केल्याचा उल्लेख प्रकाश बनसोड यांनी मला सांगितला. आणि मी ती सिद्धार्थ कांबळे यांनी लिहिलेली तक्रार केलेली वाचता खूप सिरियसली वाचली. परंतु सिद्धार्थ कांबळे यांनी माफीनामा मागणी, डॉक्टर सिद्धार्थ कांबळे तोही माझा मित्र आहे, डॉक्टर सिद्धार्थ कांबळे माझा जुना मित्र आहे, तर त्यांनी तो माफीनामा मागणे यामध्ये काय गडबड आहे, हा प्रश्न सिद्धार्थ कांबळेला माहीत असावा. आणि त्यांनी त्या लेखामध्ये, त्या तक्रारीमध्ये वसंत मुन यांचा उल्लेख केलेला आहे. वसंत मुन त्याचे अंकल असल्याचे त्यांनी म्हटलेले आहे. वसंत मुन यांचं जे निधन आहे हे 1 एप्रिल 2002ला झालेलं आहे, हे समजून घ्या मला. वसंत मुन यांचं निधन 1 एप्रिल 2002ला झालेलं आहे. तक्रार ही 2005ची आहे आणि माफीनामा हा 2023चा आहे. म्हणजे हरी प्राध्यापक हरी नरके दिवंगत झाले आहेत, यांचा मृत्यू ऑगस्ट 2023ला झालेला आहे. आणि ही जे तो कालखंड आणि यांनी जे पुस्तक लिहिली, काढली, संपादित केली प्रकाश बनसोडनी, यावर हरी नरके यांच्याकडून काही प्रतिक्रिया नव्हती. हरी नरके शांत होते, चूप होते.
त्यांनी त्यांच्यावर प्रतिक्रिया हिंमत केलेली नाही आहे. कारण त्या संपादित पुस्तकामध्ये ज्यांनी ज्यांनी ते लेख, ज्यांचे ज्यांचे लेख आहेत त्यांनी त्यांच्या संदर्भ त्या लेख हे ते संपादित पुस्तक आहे. प्रकाश बनसोडची स्वतःची पुस्तक नाही, संपादित पुस्तक आहे. त्यामुळे त्या प्रकाश हरी मडके यांनी त्या हरी नरके आहेत त्यांनी त्या पुस्तकावर काही प्रतिक्रिया दिली नव्हती. असे असताना प्राध्यापक आगलावे हा त्या पुस्तकाचा संदर्भ देतो आहे, बनसोड आरोप करतो आहे. सिद्धार्थ कांबळे यांची तक्रार त्या पुस्तकात आहे, तोही आता प्रकाश बनसोड याच्यावर आरोप करतो असल्यामुळे हा विषय मला एक खूप म्हणजे गंभीर वाटायला लागला. त्याच्यामुळे मला ही समीक्षा करणे गरजेचे वाटले. हरी नरके वसंत मुन हे OSD होते आणि हरी नरके वसंत मुन यांचं निधन झाल्यानंतर हरी नरके हे एक सदस्य सचिव झाले, OSD झाले आणि त्यानंतर स्वतः त्या OSDचं ते पद आहे याला त्यांनी बदलवून टाकलं आणि सदस्य सचिव केलं. यामध्ये खूप काय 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 आहे तो विषय पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. इतिहास वेगळा आहे आणि बाबासाहेबांनी खंड प्रकाशित होण्यास विलंब होणे ते कारण त्यामध्ये दिलेली आहेत. तो हा इतिहास म्हणजे प्रकाश बनसोडांची पुस्तक आहे, संपादित पुस्तक आहे. बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाश समितीची स्थापना 15 मार्च 1976ला झाली. तत्कालीन उच्च शिक्षण मंत्री मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि ते उच्च शिक्षण मंत्री यांच्या हे ते अध्यक्ष होते. ऑफिसर ऑन ड्युटी म्हणून OSD म्हणून वसंत मुन यांची नियुक्ती 1978 साली करण्यात आली. आणि वसंत मुन यांच्याशी माझी जवळीक राहिलेली आहे. त्यांना त्यांनी बाबासाहेब पुस्तकं लिहिली आहेत. बाबासाहेब चळवळीचा त्यांना अभ्यास आहे. त्यांना बाबासाहेब साहित्य खूप विखुरलेलं आहे. तर हे त्यांनी ह्या गोष्टीचा संदर्भ घेतले. त्यांनी बाबासाहेबच्या त्यांच्यावर जबाबदारी वसंत मुन यांच्यावर जी जबाबदारी आली ती जबाबदारी त्यांनी इतक्या छानपणे पाडली, याला काही शब्द नाही आहेत. बाबासाहेब यांचे साहित्य एका टंकमध्ये बंद होते, त्याला कीड लागलेली होती, खूप खूप वर्ष ती बंद होती, त्याला कीड लागलेली होती, कुबट कुबट वास आलेला वास होता. त्यामुळे तरीसुद्धा वसंत मुन यांनी त्या पुस्तकाला जे साहित्य आहे बाबासाहेबांचं याला स्वच्छ केलं, त्या छान पुस्तक स्वच्छ केलं, हे केलं, खंड प्रकाशित केले. त्यामुळे ते आजारी पडलेत, वसंत मुन हे आजारी पडलेत.
आणि मी माझ्या व्यक्तीचा संबंध असल्यामुळे मी त्यांचे कार्य बघितलं. अल्प माझा खूप खूप संबंध आलेला नाही, अल्प प्रमाणात संबंध आलेला आहे. मी माझ्या कार्यक्रमाला त्यांना निमंत्रित, माझ्या नागपूरला मी कार्यक्रम जो घेतला होता त्यामध्ये त्यांना गेस्ट म्हणून निमंत्रित केलं होतं. वसंत माझ्या कार्यक्रमाला आलेत. त्यांच्या घरी हनुमाननगरला त्यांच्या घरी मी गेलो, त्यांच्या घरी लायब्ररी होती, त्या लायब्ररीमध्ये मी आलो, त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो. मुंबईला ते राहत असताना मुंबईला त्यांना भेट झाली माझी. तर आणि आम्ही तेव्हा विद्यार्थी होतो, ते जेव्हा मोठ्या पदावर होते तेव्हा आम्ही विद्यार्थी होतो. प्रदीप आगलावेसुद्धा विद्यार्थी होता. म्हणजे त्यांचं काम मोठं होतं. आणि सिध्दार्थ कांबळे हे त्यांना अंकल, त्यांच्या तक्रारीमध्ये अंकल असला सांगत असताना 16 वर्षाचा संदर्भ देत आहेत. वसंत मुनसोबत 16 वर्षाचा संदर्भ ते देत आहेत डॉक्टर सिध्दार्थ कांबळे. मग प्रश्न आहे की ज्या तक्रार तुमच्या पुस्तकात आहे तर मग हरी नरके यांचा नरकवाद करायची तुम्ही वाहवा का करताय? हरी नरके या प्राध्यापक हरी नरके तत्कालीन आता दिवंगत आहेत, तर त्यांच्या कार्याची तुम्ही वाहवा का करता हा एक प्रश्न आला आहे. सिध्दार्थ कांबळे वाहवा का करतोय? वसंत मुंडला हटवण्यामध्ये हरी नरकेचा थोडं का योगदान राहिलेलं आहे, हटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतिहास ते पुस्तक वाचल्यास तुमच्या लक्षात येईल. OSDचं पद बदलवलेलं आहे आणि त्या सदस्य सचिव केलेलं आहे. शासनाने लाभ घेतलेले आहेत, या सर्वांनी शासनाने लाभ घेतले आहे, पगार घेतलेला आहे, लाभ घेतलेले आहेत. परंतु जे काम वसंत मुन यांनी केलेलं आहे तर ती एवढी मेहनत, एवढं काम कोणीच केलं नाही आहे. माझ्या जीवनामध्ये जे जितके सदस्य मी बघितलेले आहेत त्यांनी फक्त तोलाबाजी केलेली आहे, लाभ घेतलेले आहेत. परंतु वसंत मुनी जे मेहनत घेतली पुस्तका बाबासाहेबांनी खंड प्रकाश करण्यामध्ये ती मेहनत कोणीच घेतली नाही आहे. आयत्या बिळावर नागोबासारखा हा प्रकार आहे. आणि माझा जिवलग मित्रवर हा सुद्धा तशाच पद्धतीने जसं प्राध्यापक नरके एकल्ली होता तसा माझा मित्रसुद्धा प्राध्यापक जिवलग मित्र प्राध्यापक आगलावेसुद्धा असंच एकल्ली कारभारात दिसून येतो आहे. ही जे एक हा इतिहास आहे. डॉक्टर आंबेडकर प्रकाश समितीतील जो सदस्य सचिव आहेत यांचा हा इतिहास आहे. हरी नरकेचा संदर्भ हा 2010 येतो. त्यांनी बाबासाहेब खंड विलंब करण्यात सर्वात जास्त कोणाचा हातभार असेल तर हरी नरके यांचा आहे. दत्ता भगत त्यांनी दत्ता भगत यामध्ये जोडलेले आहेत.
यांनीसुद्धा विलंब दत्त हरी नरके साथ दिलेली आहे. ते सर्व सचिव झालेत दत्ता भगत, ते त्यांच्याही यामध्ये कार्य दिसत आहे विलंबामध्ये. 21 खंड 21 आणि 22 त्यांनी प्रकाशित केले असताना त्यामध्ये खूप दोषपूर्ण ते पुस्तक झालेले आहे. वसंत मुंडे यांचे जे पुस्तक खंड प्रकाशन आहे दोषरहित आहे, पण यांचे जे प्रकाशन आहे दोषपूर्ण आहे, कारण यांनी मेहनतच घेतली नाही आहे. आणि ज्यांनी यांनी मेहनत घेतली त्यांच्यावर त्यांनी त्यांना इग्नोर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या मंडळींनी समितीच्या जी मंडळी होती समितीच्या, यांनी पेजसहित पेजनंबरसहित ते चुका कुठे आहे सांगितलेले आहेत. फोटो अल्बममध्ये सुद्धा चुका झालेल्या आहेत. 460 छायाचित्र दिलेली होती, परंतु 198 फोटो छापले गेली आणि 265 फोटो ते काय झाले पता नाही. फोटोच्या खाली काही फोटो वगळता काही फोटो कधी नावच लिहिलेले आहेत, संदर्भ दिलेलेच नाहीत. अरे फोटोला जिवंत कसं, त्या फोटोला जिवंतपणा कसा येणार? बाबासाहेबांचा इतिहास हा बदनाम पण म्हणजे डॉमिनेट करण्याचा प्रयत्न हा केला गेला आहे हरी नरकेकडून. दत्ता भगतही त्यांच्या पुढे सोबतीला होते. जे छायाचित्र बाबासाहेबांचे पुस्तक आले, चित्र आलं तर नामांकित चित्रकार प्राध्यापक प्रमोद रामटेके हे अल्बम समितीचे अध्यक्ष सदस्य होते. त्यांनी खूप मार्गदर्शन केलं, पण त्यांनासुद्धा इग्नोर करण्यात आलेलं आहे. पुढे बाबा एक खंडामध्ये बांधणी करण्यामध्ये प्राध्यापक मधुर कासारे, NG Kamble, प्राध्यापक अशोक गोडघाटे यांनी मेहनत केलेली आहे. माझे व्यक्तिगत त्यांच्याशी संबंध आहेत, मग ते मधुर कासारे असो, NG Kamble असो की अशोक गोडघाटे, प्राध्यापक अशोक गोडघाटे असो, आमचे संबंध आहेत आणि आम्हाला त्याच्यामुळे मी त्यांच्या कार्याला मी चांगला ओळखतो. त्यांनी खूप मेहनत घेतली, परंतु प्रदीप हरी नरके यांनी इग्नोर त्यांना केलेला आहे. याशिवाय खासदार रासू गवई, खासदार रामदास आठवले, आमदार जोगेंद्र कवाडे, डॉक्टर नितीन राऊत यांनीसुद्धा, या राजकीय नेत्यांनीसुद्धा यामध्ये याविरुद्ध आवाज उठवलेला आहे की बाबासाहेब संप्रदाय प्रकाश व्हायला पाहिजे, यांनी यासाठी आवाज उठवलेला आहे. परंतु हे जरी असलं तरी नितीन राऊत हा आमचा मित्रच आहे. तर नितीन राऊत, आमच्या ज्या मित्र नितीन राऊत आमदार यांनी प्राध्यापक प्रदीप आगलावे यांना सहसचिव होण्याकरता जे शिफारस केली ही मात्र वेदना देणारी आहे. कारण प्रदीप आगलावे ते गट्स नाही, ते मेरिट नाही आहे जे असायला पाहिजे. आणि हे सामूहिक काम आहे, ते सामूहिक काम यांनी केलेलं नाही. प्रदीप आगलावे असो, हरी नरके असो, यांनी एकल्ली कारभार केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या चुका झालेल्या आहेत.
प्रकाश बनसोड यांची जे पुस्तक आहे त्याचे प्रतीक आहे. त्या सदर पुस्तकामध्ये नामांकित चित्रकार प्रमोद रामटेके, प्राध्यापक प्रमोद रामटेके, रमेश शिंदे, प्राध्यापक भगवंत धांडे, उद्धव नानवरे, गजानन बुधळे, पॅंथर प्रकाश बनसोड, डॉक्टर सिध्दार्थ कांबळे, प्राध्यापक SN Busi हे IRS आहे, आलोक देशपांडे यांच्या लिखाणाचा संदर्भ आहे. परंतु मला त्या पुस्तकातील जे लेख आहेत त्यामध्ये मला प्राध्यापक डॉक्टर SN Busi यांचा जो लिखाण आहे मला खूप आवडलेलं आहे. SN Busi यांचं अभ्यासक लिखाण आहे, मला ते एक मी संशोधक आहे, एक अभ्यासक आहे, त्यामुळे मला बुसीचं लिखाण खूप आवडलं. आणि प्रकाश बनसोड यांनी हे पुस्तक छापलेलं असून हे विनामूल्य ठेवलेलं आहे. मला हे कुठेही खटकलं, पुस्तक हे विनामूल्य का असावं? पुस्तक किंमत 50 ते 100 रुपये देणगीमूल्य ठेवता आलं असतं. प्रकाश बनसोड यांनी याची दखल घ्यावी. त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ हे प्राध्यापक प्रमोद रामटेके यांनी तयार केलं, खूप सुबक आहे. मी प्रकाश बनसोड यांच्या या कार्याला अभिनंदन करतो, थांबतो, आपली रजा घेतो. नमोदय, जय भीम, जय भीम, जय भीम.